पंचायत समितीसमोरच्या 'हॉटेल आदित्य'मध्ये भीषण आग. फायर ब्रिगेडच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली, जीवितहानी नाही. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव येथील पंचायत समिती कार्यालयासमोर असलेल्या प्रसिद्ध हॉटेल आदित्यमध्ये संध्याकाळच्या सुमारे 6 वाजेच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने अग्निशमन दलाच्या फायर ब्रिगेड जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आग वेळेत नियंत्रणात आणली. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हॉटेलमधील सामानाचे मोठे नुकसान झाले आहे. मोठी दुर्घटना टळली. प्राथमिक माहितीनुसार 6 वाजेच्या सुमारास अचानक हॉटेल आदित्यच्या किचनमध्ये व स्टोअर रूममध्ये आग लागली आणि काही क्षणातच तिने उग्ररूप धारण केले. आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली होती. नागरिकांनी तात्काळ घटनेची माहिती अग्निशमन दलाला दिली. अग्निशमन दलाच्या गाड्या काही मिनिटांतच घटनास्थळी दाखल झाल्या. जवानांनी कोणतीही वेळ न दवडता पाण्याचा मारा सुरू केला आणि सुमारे अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नांनंतर ही आग पूर्णपणे आटोक्यात आणली. नुकसानीचा अंदाज. या आगीमुळे हॉटेलमधील भांडी, खाद्यपदार्थ, फर्निचर आणि इतर वस्तू जळून खाक झाल्या असून लाखोंचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे परिसरातील इतर आस्थापनांपर्यंत आग पसरण्यापूर्वीच ती विझवण्यात यश आले. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेमध्ये हॉटेल मालक आणि कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हॉटेलमध्ये उपस्थित असलेल्या ग्राहकांना आणि कर्मचाऱ्यांना वेळीच सुरक्षित बाहेर काढण्यात आले. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही.